हार्ट अटॅकनं आजारी असताना तरीला ॲडमिट होतो. त्यानंतर तिथून सोडल्यानंतर बायपास करण्यासाठी मला कोल्हापूरला टेस्टिंगला आणलं होतं. तरी माझ्या जावयाने सांगितलं, काय नाही, आपण बायपास करायचं नाही, की संजीवनी थेरपीमध्ये आपण जाऊन तिथं उपचार करूया. इथं प्रथम आलो, मला अशी खात्री वाटली की खरंच इथं आपण बरं होऊ. त्या उद्देशानं पुन्हा इथं मी ॲडमिट झालो. 4 दिवसात इतका फ्री झालो की मी आजारी आहे का नाही मलाच कळेना झालं आहे की याच्या पाठीमागं काय होतं किंवा मला काय झालं असं अजिबात काय वाटणं झालं आहे. या संजीवनी नुसतं नाही की खरंच या संजीवनीचं आभार मानावं इतकं थोडंच आहे की कितीतरी दुःखी लोक, कितीतरी अगदी शेवटच्या टोकाला पोचणारी लोकंसुद्धा त्या संजीवनीमधनं चांगले होऊन गेलेत. अशीच ह्या संजीवनीला भरभराटी मिळावी आणि या संजीवनीची आणखीन शाखा होत्या प्रत्येक जिल्ह्यात व्हाव्यात, लोकांचे अनेक सोयी व्हाव्यात. या संजीवनी खरंच माणसाची खरी हनुमानानं जशी लक्ष्मणाला संजीवनी दिली तशी ही संजीवनी प्रत्येक अशा रुग्णांना संजीवनी देत त्यांना जगायचं कसं, ह्या तोडकर संजीवनीमध्ये मला खूप काय 4 दिवसात शिकायला मिळालं की माणसाशी कसं जगायचं आणि इथून पुढचं जीवन कसं जगायचं. त्या संजीवनीने मला खरंच शिकवलं. त्या संजीवनीचं मला शतशः आभार मानतो मी. असं काय माझ्यासारखा जरी त्रास होत असेल त्याने जरूर तोडकर संजीवनीमध्ये दाखल व्हावं आणि व्यवस्थित व्हायला खरा हा मोठा मार्ग आहे. असं मी प्रत्येकाला म्हणजे असे असतील रुग्ण अशांना मी जरूर भेटेन आणि जरूर सांगेन की या संजीवनीमध्ये जरूर जावा, तुम्हाला फारसं काय त्रास होणार नाही आणि अगदी ह्याच्यातून व्यवस्थित व्हाल हे अगदी खात्रीपूर्वक मी सांगतो.